तर नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. आपण सकाळी दुकानावर जायला निघालो. बघा, आपण दुकानावर जात आहे. त्यानंतर दुकानावर येऊन डायरेक्ट चहा बनवायला सुरुवात केली मित्रांनो. सकाळचे 7 वाजलेले आहेत. बघा, आपण चहा बनवत आहे. मग त्यानंतर आपण माल घ्यायला गेलो, पेट्रोल टाकायला गेलो. बघा, गर्दी किती आहे पेट्रोल पंपावर. मग त्यानंतर आपण दुकानावर येऊन परत चहा बनवायला सुरुवात केली मित्रांनो. बघा, चहा बनत आहे. बघा, आपण चहा 2 ते 3 लिटर एकदम बनवतो मित्रांनो आणि आपला थर्मासमध्ये भरतो. मग त्याच्यात 4 तास चहा गरम असते मित्रांनो. त्यानंतर कॉफी बनवली. बघा, आपले कस्टमर किती आहेत आपल्याकडे. फार कस्टमर एखादा येतात, एखादा कस्टमर नसतात मित्रांनो. बघा, मग त्यानंतर परत आपण चहा बनवायला सुरुवात केली. बघा मित्रांनो, किती चहा बनत आहे. असा वास येतो आपली चहाचा मित्रांनो. बघा, मग त्यानंतर परत आपण चहा बनवायला सुरुवात केली मित्रांनो. दिवसभर आपलं 10 ते 15 लिटर दूध जातं मित्रांनो. बघा, परत चहा बनवायला सुरुवात केली. मग त्यानंतर आपण रात्री व्हिडिओ काढला मित्रांनो. बघा, कॉफीच्या, ब्लॅक टीच्या. बघा, आपण ब्लॅक टी बी बनवतो मित्रांनो. बघा आपण.
आपण आपल्या वावरात आम्हाला.